नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजपासून आता शिमगोत्सव सुरू झालेला आहे आणि या शिमगोत्सवाला आता घरोघरी आता हे निशाण असं आमच्याकडे कोकणामध्ये जातं. निशाण स्वरूप देवी आपल्या घरी येते असा आपला एक भाव असतो. तर हे आता निशाण आता घरी आलेलं आहे आणि सगळे आता मंडळी पूजा करतायत. तर हे दिर्बादेवी रामेश्वर मंदिर आहे, जामसंडे गावचं ग्रामदैवत. तर ही समोरच होळी उभी केलेली आहे आणि तिथे आता काही माणसं दर्शन घेतात होळीचं. तर आपणही दर्शन घेऊन आतमध्ये जाऊया. श्री दिर्बादेवी रामेश्वर मंदिर जामसंडे हे आमचे ग्रामदैवत आहे बारावाड्यांचं, दिर्बादेवी रामेश्वर. तर इथे आपण ह्या ग्रामदेवतेच्या मंदिरमध्ये आता शिमगोत्सव सुरू झालेला आहे. इथे सगळे आता ग्रामस्थ आता येतात. आता इथे घुमाट नृत्य होणार आहे. तर कावले व जामसंडे गावचे, कट्टा गावचे ग्रामस्थ, मळई गावचे ग्रामस्थ आणि आनंदवाडी गावचे ग्रामस्थ इथे येणार आहेत. चला आपण दर्शन घेऊया श्री दिर्बादेवी मातेचं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आपण सर्वप्रथम दिर्बादेवी मातेच्या गर्भगृहात आलेलो आहोत आणि मातेचं दर्शन घेऊया. या शिमगोत्सवासाठी दूरदूरवरून सगळे ग्रामस्थ, चाकरमानी, नोकरीनिमित्त बाहेरगावी असतात, ते सगळे ह्या शिमगोत्सवाला आपल्या घरी येतात, आपल्या ग्रामदेवतेच्या शिमगोत्सवामध्ये हजर असतात. श्री दिर्बादेवी माते की जय. ही आमची ग्रामदेवता आहे दिर्बादेवी माता. आपण सगळ्यांनी नमस्कार करूया. दिर्बादेवी माते की जय. आता बाजूलाच आमचे ग्रामदैवत श्री रामेश्वर, श्रीदेव रामेश्वर, जामसंडे गावचे ग्रामदैवत श्री स्वामी समर्थ इथे फोटो आहे. नमस्कार करून आतमध्ये आपण आलेलो आहोत. तर इथे श्री रामेश्वरांचं मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊया. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, नमः पार्वते पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय. चला हे पहा, आता हे कट्टा गावचे ग्रामस्थ इथे आता जमलेले आहेत, तिथे घुमाट नृत्य सादर करणार आहेत. यानंतर आपले मळी गावचे ग्रामस्थ इथे आपलं घुमाट नृत्य सादर करणार आहेत आणि त्यानंतर आनंदवाडी गावचे आपले ग्रामस्थ इथे घुमाट नृत्य सादर करणार आहेत. तर आपण आता पाहू शकता की घुमाट नृत्य कसं असतं. हे कोळी बांधवांचं घुमाट नृत्य आहे. तर हे जे वाजवत आहेत हे माठाचा आकार असतो या वाद्याला आणि हे वाद्य वाजून ते एक पारंपरिक हे नृत्य आहे. तर त्यामध्ये ते माठासारखं हे वाद्य असतं. हे गळ्यात जे घातलेलं वाद्य आहे माठाचा आकार असतो आणि ते वाजून हे नृत्य करत असतात. तर देवीच्या समोर आता नमन करतायत. तर चला आपण नृत्य पाहूया, घुमाट नृत्य. कोळी बांधवांचं घुमाट नृत्य आता होतंय, ते आपण आनंद घेऊया.